नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या हातांवरची चरबी कमी करणे, त्याचबरोबर आपलं साईड फॅट कमी करणे आणि आपल्या ब्रेस्टची साईज कमी करणे या सर्वांसाठीचे साधे आणि सोपे असे काही व्यायाम प्रकार बघणार आहोत, जेणेकरून हे जर व्यायाम प्रकार रोज तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी 7 ते 8 मिनिटं जर रोज तुम्ही कराल तर मी तुम्हाला 100% सांगू शकते की तुमच्या हातावरची चरबी कमी होईल, तुमच्या साईडचं जे फॅट आहे तेही कमी व्हायला मदत होईल आणि तुमच्या ब्रेस्टची साईज सुद्धा कमी होईल. पण तुम्ही हे व्यायाम प्रकार करताना नियमितपणे करणे गरजेचं आहे. फक्त 21 दिवस जर तुम्ही हे कंटिन्यू कराल तर तुम्हाला याचा परिणाम नक्कीच जाणवेल. आणि हे व्यायाम प्रकार करताना आपण जे आपले सेट आहे ते हळूहळू वाढवत जायचे. म्हणजे आज जर तुम्ही 10 काउंटचा एक सेट केला तर उद्या करताना 15 काउंटचा एक सेट करायचा आहे, असं त्यांना वाढवत जायचंय. चला तर मग बघूयात असे कोणते व्यायाम प्रकार आहे तुम्ही करू शकतात आणि तुमच्या हातावरची चरबी, ब्रेस्टची साईज कमी करणे आणि साईड फॅट कमी करणे या सगळ्यांवरती काम करू शकतात, तेही अगदी घरी बसल्या. घरातल्या घरात हे व्यायाम प्रकार सकाळ संध्याकाळी नक्की करा. चला, नंबर 1 चा एक्सरसाइज आपल्याला करायचा आहे. दोन्ही हात घ्यायचे एकमेकांवरती पुढे टच करायचे, एल्बो पासून आपण हात टच केले, श्वासाबरोबरीने अलगद हात आपल्याला मागे घेऊन जायचे, चेस्टला पूर्ण एक्सपांड केले, हातांना पूर्ण स्ट्रेच करून घेतलं. पुन्हा श्वास सोडून देत अलगद हात जवळ, श्वासाबरोबरीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, यानंतर काय करायचं आपल्याला, हे दोन्ही हात आहे यांना अलगद खाली घ्यायचं. सेम सेट आपण करणार आहोत आता 15 काउंटसाठी. दोन्ही हात घ्या पुढे आणि स्टार्ट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. रिलॅक्स करूयात, हात खाली घ्या. तुम्ही जर आता माझ्याबरोबर सुरुवात केली असेल तर तुम्हाला जाणवत असेल की हातांवरती किती ताण येतोय. आता आपण 2-2 सेट करून घेतोय, पण तुम्ही एक एक सेट पासून सुरुवात करा. पहिले 8 दिवस एक एक सेट करायचा आणि 8 दिवसांनंतर पुढे आपण जसा मी पूर्ण 2-2चा सेट करते तसं करायला सुरुवात करायची. दोन्ही हात घ्यायचे खांद्याच्या लाईनमध्ये, हाताचे तळवे खालच्या बाजूला आणि पुन्हा वरती स्टार्ट करायचं. 1 2 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात खाली घ्यायचे. बघा हातांवरती किती ताण येतोय, हात खूप दुखू शकताय, पण आपल्याला जर हातांवरती चरबी कमी करायची तर इतकं आपल्याला करावंच लागेल. दुसरा सेट करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 and 50. Relax करूयात, हात खाली घेऊयात, संथ श्वास. नंबरचा सेट करतोय. दोन्ही हात घेतले, एल्बोमध्ये बेंड केले, दोन्ही हात असे घेतले, हातांची मूठ बंद करून घेतली. अलगद हातांना पुढे आणि मागे करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे करताना शोल्डरवरती आपल्या पूर्ण ताण येतोय. थोडंसं थांबून घ्यायचंय, रिलॅक्स करून घ्यायचं स्वतःला आणि मग पुढचा सेट आपण करणार आहे. स्टार्ट करूयात दुसरा सेट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 50. Relax करूयात, हात खाली घेऊयात. यानंतर आपल्याला नेक्स्ट पुढचा सेट करायचा आहे. त्यासाठी हातांची मूठ तशीच ठेवायची. श्वास घेत हात वरती घ्यायचे, पूर्ण दोन्ही हात कमरेतून मागे थोडंसं वाकायचं, हात वरती घ्यायचे. प्रत्येक वेळेस श्वास घेत पूर्ण वरती यायचं. असाच आपल्याला 10 आणि 15 काउंटचे 2 सेट करून घेऊयात. स्टार्ट करूयात. 1, पुन्हा श्वासाबरोबर, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स करा, संथ श्वसन. हा प्रत्येक एक्सरसाइज झाल्यानंतर मोठा नाकाने श्वास घ्या, तोंडाने सोडून द्या. पुन्हा नाकाने घ्या, तोंडाने सोडून द्या. म्हणजे शरीर आणि मन पूर्ण तुमचं शांत होईल. सेकंड सेट करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 30, 40 and 50. Relax करा, अलगद हात खाली घ्या. मी बसून करत असा, तुमच्या लोअर बॅक पेनसाठी असेल, अप्पर बॅक पेनसाठी असेल, प्राणायाम करत असा, काहीही करा, तुमची मान, पाठ, कंबर हे अगदी एका सरळ लाईनमध्ये पाहिजे आणि मग कुठलाही व्यायाम प्रकार आपण सुरू करतो. दोन्ही हात छातीजवळ ठेवले, श्वास घेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स केलेत, हात खाली घेतले, श्वास घ्या, सोडून द्या, स्वतःला पूर्ण शांत आणि रिलॅक्स करा. आता आपण लास्ट सेट करतोय, त्यासाठी पुन्हा दोन्ही हात घेतलेत. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 and 15. Relax करूयात, हात खाली घ्या. तुमच्या हातांवरती किती ताण पडतोय हे फक्त तुम्ही आणि मी आपणच सांगू शकतो, कारण की ज्याने व्यायाम केलाय तोच सांगेल की किती हात आपले आता दुखत असतील. पण सुरुवातीला जर तुम्ही एक एक सेटपासून स्टार्ट कराल तर तुम्हाला पेन कमी होईल, पण जसं जसं तुम्ही करत जाऊ तसं तसं थोडा थोडा जो ताण आहे तो पूर्ण हातांवरती, साईडच्या चरबीवरती यायला लागेल आणि मग हळूहळू तुमची ती चरबी आणि साईड फॅट कमी व्हायला, ब्रेस्ट साईजची कमी व्हायला मदत होईल. हे सगळे व्यायाम प्रकार झाल्यानंतर दोन्ही हातांची ध्यान मुद्रा करायची, मान पाठ कंबर सरळ ठेवायचं, डोळे बंद करून घ्यायचे आणि पूर्ण श्वासाला रिलॅक्स करून घ्यायचं. नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडून द्यायचा. पुन्हा नाकाने घ्या, तोंडाने सोडून द्या. पूर्ण शरीर, डोक्यावरील, श्वासावरील पूर्ण ताण करा. संत श्वसन, शरीर अगदी शांत. असं 2 मिनिटं बसल्यानंतर मग हळुवारपणे दोन्ही हातांच्या तळव्यांचं घर्षण करायचं, हात डोळ्यांवरती ठेवायचे आणि हळुवारपणे डोळे उघडायचे. आज आपण आपल्या हातांवरची चरबी कमी होण्यासाठी असेल, ब्रेस्ट साईजसाठी आणि साईड फॅट कमी होण्यासाठीचे म्हणून साधे आणि सोपे असे काही घर बसल्या मांडी घालून बसूनच सोपे व्यायाम प्रकार करून घेतले. तुम्हाला असे कोणते व्यायाम प्रकार आहेत जे बघायला आवडतील आणि करायलाही आवडतील ते सर्व मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या वेळेस असे नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन. कट करे भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.